आहे पुण्यातून. पूजा खेडकरच्या बाणेरवरील घरावर पुणे पालिकेनं कारवाई केली आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. दीप बंगल्यासमोर अतिक्रमण विभागाचे अधिकारी दाखल झालेत. बाणेरमध्ये पूजा खेडकरचा दीप बंगल्यावर अतिरिक्त बांधकाम वादग्रस्त अधिकारी पूजा खेडकरच्या बाणेर येथील घरावरती पीएमसीची कारवाई होणार का हे पाहावं लागेल. पूजा खेडकर यांच्या बाणेर येथील दीप बंगल्यासमोर पुणे महानगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी दाखल झालेत. राहुल कुलकर्णी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. राहुल, पूजा खेडकरच्या घराबाहेर सध्या पालिकेचे कर्मचारी दाखल झाले, त्या ठिकाणी काही कार्यवाही केली जाते का?
फुटपाथ आहे, त्या फुटपाथवरती अतिक्रमण होतं. हे काल ज्या वेळेला परिवहन विभागाची ट्रॅफिक डिपार्टमेंटचे पोलीस आले होते त्यावेळेला ते दिसत होतं की एक फुटपाथ जो आहे तो पूर्णपणे अतिक्रमण केलेला आहे. त्याच्यावरती शोभेच्या झाडा लावलेली आहेत, माती आहे, एक छोटंसं कंपाऊंड वॉल केलेलं आहे. तर कालच हे पोलिसांना विचारलं जात होतं आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनला विचारलं गेलं होतं की हे अतिक्रमण पूर्णपणे फुटपाथवरती आहे तर ते काढणार की नाही. तर आज सकाळी आपल्या व्हिज्युअल्समध्ये जर आपण दाखवू शकलो तर एक जेसीबी तिथे आलेला आहे, डिमॉलिशन ड्राईव्ह करण्यासाठी महापालिकेचे कर्मचारी तिथे आलेले आहेत आणि पूजा खेडकरच्या घराच्या बाहेरचं जे अतिक्रमण आहे ते काढलं जाणार आहे. आणि सकाळी पण आपण अपडेट दिली की पूजा खेडकर जी गाडी वापरत होत्या ज्याच्यावरती रेड बेकन होतं त्याच्यावरती एकवीस वेळेला नियमाचं उल्लंघन केल्यामुळे एकवीस हजार रुपयाचा दंड आहे. आणि त्यामुळे प्रश्न असा उपस्थित झालाय की पूजा खेडकरची गाडी इतकी चर्चेत आल्याशिवाय किंवा पूजा खेडकरच्या बंगल्याच्या बाहेरचं अतिक्रमण एवढ्या चर्चेत आल्याशिवाय कुठलीच यंत्रणा काम करणार नव्हती का, ना पोलीस ना म्युनिसिपल कॉर्पोरेशन.
निश्चितच त्यामुळे पालिका नेमकी काय कार्यवाही करते या संदर्भातले प्रत्येक अपडेट राहुल तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पूजा खेडकरच्या बाणेरवरील घरावर पालिका कारवाई करणार का असा सवाल उपस्थित केला जातो. अतिक्रमण विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी दाखल झाले आहेत.